नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर संतोष चव्हाण, Krishi Vigyan Kendra Sagroli येथे विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण दिगंबरराव केशवराव केंद्रे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत, कवळेवाडी येथे, कळकावाडी येथे.
कळकावाडी.
यांनी आपल्या KVKच्या रोपवाटिकेतून 2 वर्षाच्या आधी केशर आंब्याची कलमे आणून लागवड केलेली आहे. तर बरेचसे शेतकरी रोप आणताना किंवा जेवढी जेवढी आपल्याला हे करायची आहे त्याची खात्री करून रोप आणायचं आहे, क्वालिटीचं रोप आणायचं, त्या पद्धतीने आणत नाहीत. त्यामुळे बरेच शेतकऱ्याचं नुकसानही होत आहे. त्याच पद्धतीनं आपण आपल्या KVKमध्ये एक चांगल्या गुणवत्तेचे आणि क्वालिटीचे आपण रोपं तयार करतो शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी. तर त्याचाच आपण एक शेतकरीचे आपण अनुभव त्यांच्याच तोंडातून आपण आज ऐकणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर आपण आपल्या KVKमधून मागच्या 2 वर्षामध्ये जे आपण झाड आणले होते, तर त्याविषयी तुमचा अनुभव कसा आहे, रोपाचे हे कसं आहे?
हो. सर बघा, असं आहे, मी मागं माझ्याकडे एकूण 800 झाड आंब्याचं आहे. तर मी 400 झाड मी लिमगावून आणलो आणि आपलं 200-250 झाड रायगडहून आणलो. तर 250 झाडामध्ये माझी फसवणूक झाली आणि 400 झाडामध्ये सुद्धा मला रोप डुप्लिकेट भेटलं. आणि आपल्या Krishi Vigyan Kendra Sagroli इथून मी 100 झाड आणलो, 50 केशर, 50 दसरे. तर मी त्या त्या 600 झाडापैकी मला आपल्या Krishi Vigyan Kendra Sagroliचे झाडे हे सशक्त झाडे, एकदम चांगलं फळाची क्वालिटी, 2 वर्षाचं झाड आहे हे, 4.5-5 फूट उंचीचं झाड झालेलं आहे.
हां हां हां
आणि त्या रोपापेक्षा हे झाड सशक्त आहे. माझी स्वतःच माझी फसवणूक झालेली आहे.
बरं, ठीक.
मी रोपं घेतले सगळं ह्याच्या सगळं घेतलो, ते रोप तेवढे नंबर एक लागले. लिमगावच्या रोपामध्ये सुद्धा माझी फसवणूक झाली आणि रायगडच्या रोपामध्ये सुद्धा माझी फसवणूक झाली.
तर याच पद्धतीनं जसं आपल्या इतर शेतकरी बांधवांनी हे जे काळजी घेणं आवश्यक आहे रोपं निवडताना किंवा रोपवाटिका निवडताना, तुम्ही एकतर कृषी विभाग असेल, परभणी कृषी विद्यापीठ असेल किंवा आपलं KVK असेल, इथून रोपं आणण्याला प्राधान्य द्यावे. याचबरोबर आपण maharashtra कृषी विभागाने जे नर्सऱ्या ज्या हे केलेल्या आहेत, मानांकित केलेल्या आहेत किंवा त्या रोपवाटिकेतून आणावे आणि रोपं आणण्याच्या सुरुवातीला आपण त्या नर्सरीला भेट देणं, त्यांच्याकडे मातृवृक्ष आहेत का नाही बघणं, ही काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
शासन मान्य.
त्यामुळे आपली पुढील होणारी फसवणूक ही टळणार आहे. तर याच विषयी आणखी अधिक माहितीसाठी आपण KVK Krishi Vigyan Kendra Sagroli येथे संपर्क करू शकता. धन्यवाद.